संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज, प्रसिद्ध व्याख्याते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक हभप शिरीष महाराज मोरे वय वर्ष 30 यांचा मृत्यू झाला आहे. त्यांनी आज राहत्या घरात गळफास घेत स्वतःचा जीव गमावल्याची माहिती समोर आली आहे. शिरीष मोरे यांनी टोकाचं पाऊल का उचललं यामागील कारण अद्याप समोर आलेलं नाही. मात्र या घटनेने तीर्थक्षेत्र देहू गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मोरे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. शिवव्याख्याते म्हणून शिरीष महाराज मोरे यांचा सर्वत्र नावलौकिक होता. यामध्ये दुर्दैवाची बाब म्हणजे नुकताच मोरे यांचा विवाह ठरला होता. तसेच टिळासुद्धा झाला होता. या घटनेने देहू परिसरात शोककळा पसरली असून आत्महत्येचे कारण अद्याप समोर येऊ शकलेले नाही.